नमस्कार मित्रांनो, मराठी प्रसार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर वेतन संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील सर्व कर्मचाऱ्यांच्या सर्वकष माहिती कोश अद्ययावत करण्याची कार्यवाही अर्थ व सांख्यिकी संचालनालयाकडून हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत सर्व शासकीय कार्यालयांनी त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांची दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस या संदर्भ दिनांकांची माहिती अद्ययावत करायची आहे. यासाठी माहिती अद्ययावत झाल्याबाबतचे अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या जिल्हा सांख्यिकी कार्यालय तसेच प्रादेशिक कार्यालय यांनी दिलेले प्रमाणपत्र माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या वेतन देयकासोबत जोडलेले नसल्यास अशा कार्यालयांची वेतन देयके अधिदान व लेखा कार्यालयाने तसेच कोषागाराने पारित न करण्यासंदर्भात संदर्भाधीन शासन परिपत्रकानुसार सूचना देण्यात आलेल्या आहेत. तथापि काही तांत्रिक कारणामुळे सद्यस्थितीत कर्मचारी सर्वंकष माहिती कोश दोन हजार चोवीस साठीचे संकेतस्थळ कार्यान्वित नाहीत. त्यामुळे ज्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना कर्मचारी सर्वंकष माहिती कोश दोन हजार चोवीसमधील माहिती अद्ययावत केल्याबाबतचे पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे शक्य झालेले नाही, अशा कार्यालयांची माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसची वेतन देयके अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या जिल्हा सांख्यिकीय कार्यालय तसेच प्रादे प्रादेशिक कार्यालयाच्या प्रमाणपत्राशिवाय कोषागार तसेच अधिदान व लेखा कार्यालयात सादर करावीत आणि संबंधित कोषागार तसेच अधिदान व लेखा कार्यालयांनी अशी वेतन देयके पारित करावीत असे सूचित करण्यात आले आहेत. तसेच उपरोक्त नमूद संकेतस्थळामधील तांत्रिक अडचणींचे निराकरण झाल्यानंतर सुधारित निर्देश देण्यात येतील असे नमूद करण्यात आले आहे. तसेच अधिदान व लेखा अधिकारी तसेच कोषागार व उपकोषागार अधिकारी यांनी वरील सूचना तातडीने सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणाव्यात असे सूचित करण्यात आले आहेत. या संदर्भातील हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.